एक किलो माल शिल्लक घ्या, परंतु जाहीर केलेला हमी भाव द्या, या प्रकारची मागणी त्रस्त शेतकरी व बोदवड तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आलेली आहे. शासकीय आधारभूत किमतीत मका, कापूस खरेदी केंद्र तातडीने सुरू करून आर्द्रतेच्या अटी शर्ती शिथिल करा, राष्ट्रवादीचे आबा पाटील, रामदासभाऊ पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. बोदवड तालुक्यातील अवकाळी पावसाने आधीच शेतकरी हैराण आहे. खर्च करून देखील शेती तोट्यात जात आहे. आज रोजी सर्रास कापूस सहा हजार रुपयाच्या आत व मका चौदाशे रुपयाच्या आत बाजारभाव दिला जात आहे. प्रसंगी महायुतीच्या केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून तालुक्यात अडचणीत व नुकसानीत असलेल्या शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करताना आर्द्रतेच्या जाचक अटी शिथिल करून हमी भावात मका चोवीसशे रुपये तर कापूस आठ हजार शंभर रुपये दराने खरेदी करावा. ओलाव्याच्या कारणाने भले एक किलो शेतमाल जास्त घ्यावा, हे मागणी आज बोदवड येथील तहसीलदार श्री ज्ञानेश्वर सपकाळे साहेब यांना शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आबासाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदासभाऊ पाटील, माजी सभापती किशोरभाऊ गायकवाड, मार्केट संचालक डॉक्टर काजडे, निमखेड उपसरपंच विकास पाटील, साडशिंगीचे मोती वाघ, सतीश पाटील, रघु पाटील, रितेश राजपूत व सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण सोचलं नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलं आणि विजय जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. अं, शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची हजार लिटरची टाकी भरते वर आहे. कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.